माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज देवी जागर, देवीचे गाणे. नऊवार साडी पायाला आडी, नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका ग, पाण्यात घेते झोका ग. बाई माझ्या अंबाबाईचा उत्सव आला मोठा ग, बाई माझ्या अंबाबाईचा उत्सव आला मोठा ग. नऊवार साडी पायाला आडी, नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका ग, पाण्यात घेते झोका ग. बाई माझ्या अंबाबाईचा उत्सव आला मोठा ग, बाई माझ्या अंबाबाईचा उत्सव आला मोठा ग. हातात कडे पायात तोडे, हातात कडे पायात तोडे, नथेचा हलतोय झुपका, नथेचा हलतोय झुपका. अगं बाई माझ्या अंबेचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या आंबेचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका, पाण्यात घेते झोका. बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा. भरजर साडी अंगात चोळी, भरजर साडी अंगात चोळी, पदराला मारते फटका, पदराला मारते फटका. बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका, पाण्यात घेते झोका. बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका. आणि बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा. हातात बांगडी पायाला लंगडी, हातात बांगडी पायाला लंगडी, खेळते मोठा झोका, खेळते मोठा झोका. बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका, पाण्यात घेते झोका. बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा, बाई माझ्या अंबिकेचा उत्सव आला मोठा. धनाई पुणे माता की जय.